नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. एस जयशंकर यांनी परराष्ट्र सचिवपदाचा कार्यभार स्वीकारला. 3G spectrum लिलावासाठी आधारभूत किंमत निश्चित, सरकारी तिजोरीत 1 लाख कोटीची भर अपेक्षित. व्होडाफोन कर प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात अपील न करण्याचा केंद्राचा निर्णय, विदेशी गुंतवणूकदारांना दिलासा. दावोस परिषदेच्या माध्यमातून राज्यात अब्जावधींची गुंतवणूक आणण्यात मुख्यमंत्री यशस्वी, शेतकऱ्यांसाठी व्हॅल्यू चेन उपक्रम राबवणार. छोटी कर्ज घेणाऱ्यांसाठी नियम शिथिल करण्याचे रिझर्व्ह बँकेचे सर्व बँकांना निर्देश. आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये पदकं पटकावणाऱ्या खेळाडूंच्या पुरस्कारधनात वाढ करण्याची केंद्रीय क्रीडा मंत्रालयाची घोषणा. पुढच्या वर्षी होणाऱ्या T20 विश्वचषक स्पर्धेचं यजमानपद भारताकडे. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीची अंतिम लढत मारिया शरापोवा आणि सेरेना विल्यम्स यांच्यात रंगणार. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. देशाचे नवे परराष्ट्र सचिव म्हणून एस जयशंकर यांनी आज पदभार स्वीकारला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्या दौऱ्याची सांगता झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीनं परराष्ट्र सचिव सुजाता सिंग यांचा कार्यकाळ 8 महिने बाकी असताना त्यांच्या जागी जयशंकर यांची नियुक्ती केली. यापूर्वी जयशंकर भारताचे अमेरिकेतले राजदूत म्हणून कार्यरत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सप्टेंबरमधला अमेरिका दौरा आणि ओबामा यांचा आत्ताचा भारत दौरा यात जयशंकर यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली होती. तसंच भारत अमेरिका अणुकराराच्या वेळी भारतीय पथकातले ते महत्त्वाचे सदस्य होते. जयशंकर हे 1977च्या भारतीय परराष्ट्र सेवेतले अधिकारी असून त्यांनी चीन, सिंगापूर आणि झेक प्रजासत्ताकमध्ये भारताचं राजदूत म्हणून काम पाहिले आहे. सरकारचे अग्रक्रम हेच माझे अग्रक्रम असून नवं पद हे सन्मानाबरोबर महत्त्वाची जबाबदारी असल्याचं जयशंकर यांनी पदभार स्वीकारताना सांगितलं. त्यांनी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांचीही भेट घेतली. दरम्यान सुजाता सिंग यांचा कार्यकाळ शिल्लक असताना परराष्ट्र व्यवहार सचिव पदावरून दूर केल्याप्रकरणी काँग्रेसनं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. देवयानी खोब्रागडे प्रकरणी सिंग यांनी घेतलेल्या कठोर भूमिकेचा हा परिणाम आहे का, असा प्रश्न माजी केंद्रीय मंत्री मनीष तिवारी यांनी केला आहे.
3G spectrum लिलावासाठी प्रति मेगाहर्ट्झ 3705 कोटी रुपयांची आधारभूत किंमत ठेवण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळानं काल घेतला. या निर्णयामुळे सरकारच्या तिजोरीत तब्बल 1 लाख कोटी रुपयांची भर पडणार आहे. दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर नवी दिल्लीत पत्रकारांना ही माहिती दिली. ही आधारभूत किंमत 2100 मेगाहर्ट्झ बँडसाठी निश्चित करण्यात आली असून 800, 900 आणि 1800 मेगाहर्ट्झ बँडसाठीच्या आधारभूत किमती मंत्रिमंडळानं आधीच मंजूर केल्याचं ते म्हणाले. 3G spectrum बँडसह या सगळ्या बँड्सचा लिलाव येत्या 4 मार्चपासून सुरू होणार आहे. दूरसंवाद आयोगानं निश्चित केलेली 3705 कोटी रुपयांची आधारभूत किंमत आधीच्या किमतीपेक्षा खूपच जास्त असल्याचं रविशंकर प्रसाद यांनी स्पष्ट केलं. भारतात गुंतवणूक करण्यासंदर्भात परदेशी गुंतवणूकदारांना स्पष्ट आणि सकारात्मक संदेश देण्यासाठी व्होडाफोन प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाला आव्हान न देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. हाच निर्णय व्होडाफोनसह शेलसारख्या बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या गतकालीन परदेशी व्यवहारांनाही लागू राहणार आहे. व्होडाफोनच्या मूल्य हस्तांतरणासंदर्भात आयकर विभागानं कंपनीकडे 3200 कोटी रुपयांच्या कराची मागणी केली होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयानं गेल्या वर्षी 10 ऑक्टोबरला दिलेल्या आदेशात पूर्वलक्षी प्रभावानं कर वसुलीला नकार दिला होता. मात्र तत्कालीन संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं त्याला आव्हान देण्याचा निर्णय घेतला होता. कंपनीनं परदेशात केलेल्या करारांवरही पूर्वलक्षी प्रभावानं कर आकारण्याच्या UPA सरकारच्या निर्णयामुळे देशातली करप्रणाली अस्थिर आणि अनिश्चित असल्याचा संदेश परदेशी गुंतवणूकदारांमध्ये गेला होता. मात्र आता घेतलेल्या निर्णयामुळे गुंतवणूक योग्य वातावरण देशात निर्माण होण्यासाठी मदत होईल, असं केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांनी काल प्रसारमाध्यमांना सांगितलं. दरम्यान सरकारच्या या निर्णयामुळे जागतिक गुंतवणूकदारांमध्ये करप्रणालीबाबत सकारात्मक विश्वास निर्माण होईल असा विश्वास उद्योग जगतातून व्यक्त होत आहे. व्होडाफोननंही सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे. दावोस इथं नुकत्याच झालेल्या उद्योजकांच्या परिषदेत जगभरातल्या उद्योजकांनी महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यासाठी तत्परता दर्शवली असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. दावोसमधल्या जागतिक आर्थिक परिषदेमधल्या घडामोडीची माहिती मुख्यमंत्र्यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. जगभरातल्या उद्योजकांनी तत्परता दर्शवल्यामुळे आगामी काळात राज्यात 20,000 नोकऱ्या निर्माण होणार असून 2100 कोटी रुपयांची गुंतवणूक येणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमबरोबर सरकार व्हॅल्यू चेन नावाचा उपक्रम हाती घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या उपक्रमादरम्यान शेतकऱ्यांना बियाणं, उत्तम तंत्रज्ञान आणि निश्चित ग्राहक मिळवून दिला जाणार असून शेतकऱ्यांनी केलेल्या उत्पादनाची कंपन्यांकडून ताबडतोब खरेदी होणार आहे. विदर्भ मराठवाड्यातल्या कोरडवाहू शेतकऱ्यांचा यासाठी प्राधान्यानं विचार केला जाणार आहे. गहू, बाजरी, तांदूळ यासारख्या 14 पिकांचं बियाणं शेतकऱ्यांना गुंतवणूकदार कंपन्यांकडून पुरवलं जाईल, तसंच शेतकऱ्यांकडून उत्पादित केलेला शेतमाल विकत घेतला जाईल, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
अशी एक व्हॅल्यू चेन आपण तयार करतो आहोत. त्याची सुरुवात ऑलरेडी झालेली आहे, पण आता यावर्षी आमचा प्रयत्न असा आहे की 10 लाख शेतकरी या व्हॅल्यू चेनचा भाग झाले पाहिजे आणि त्या दृष्टीने आता आम्ही वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसोबत त्याची चर्चा केलेली आहे आणि पुढच्या वर्षीचं आमचं टार्गेट हे 25 लाखापर्यंत ही व्हॅल्यू चेन न्यायची.
छोट्या रकमेची कर्ज घेणाऱ्यांना ती सुलभपणे मिळावीत यासाठीचे नियम शिथिल करण्याचे निर्देश रिझर्व्ह बँकेनं सर्व बँकांना दिले आहेत. अशा कर्जासाठी थकबाकी नसल्याचं प्रमाणपत्र कर्ज घेऊ इच्छिणाऱ्यांनी सादर करणं अनिवार्य करू नये असंही रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. असं प्रमाणपत्र नसल्यानं बँका कर्ज देत नसल्याच्या तक्रारी ग्रामीण भागातून आल्यानं रिझर्व्ह बँकेनं हे निर्देश जारी केले. थकबाकी नसल्याचं प्रमाणपत्र लोकांकडून मागण्याऐवजी इतर सोपे उपाय योजावेत असं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. राष्ट्रीय छात्रसेनेचा कॅडेट म्हणून समाजजीवन बघताना कच्छपासून कोहिमापर्यंत आपल्या देशाची एकता प्रत्यक्ष अनुभवता येते असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते काल नवी दिल्लीत राष्ट्रीय छात्रसेनेच्या संचलनात बोलत होते. प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात मुलींची संख्या लक्षणीय होती, ही फार समाधानाची गोष्ट आहे असं सांगून पंतप्रधान म्हणाले की भारतात सुखानं नांदत असलेल्या विविध संस्कृती हे आपलं खरं बलस्थान आहे आणि ही परंपरा आपण जपली पाहिजे. तसंच छात्रसैनिकांनी स्वच्छतेचा संदेश सर्वदूर पोहोचावा असं आवाहन पंतप्रधानांनी केलं.
स्वच्छ भारत ये स्वभाव बदलने का प्रयास है. जब तक हिंदुस्तान के 125 करोड़ नागरिकों में स्वच्छता ये स्वभाव नहीं बनता है, तब तक हम लोगों को काम करना होगा. भारत जिसके पास इतनी महान विरासत है, अगर उसमें एक बार स्वच्छता जुड़ जाएगी तो पूरे विश्व में भारत के तरफ देखने का नजरिया बदल जाएगा. भारत की एक विशेष जिम्मेवारी बनती है कि जिस धरती पर से योग की कल्पना का जन्म हुआ, हमें विश्व को सही योग का परिचय करवाना होगा.
राष्ट्रीय छात्रसेनेच्या प्रजासत्ताक दिन शिबिराच्या समारोप संचलनाचा सोहळा पंतप्रधानांच्या प्रमुख उपस्थितीत दिल्लीच्या आर्मी परेड मैदानावर रंगला. या कार्यक्रमासाठी संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर तसंच तीनही सैन्य दलांचे प्रमुख उपस्थित होते. यावेळी लष्कर, नौदल आणि हवाई दलाच्या छात्रसैनिकांनी पंतप्रधानांना गार्ड ऑफ ऑनर दिला. छात्रसैनिकांनी वेगवेगळ्या चित्तथरारक कसरती सादर केल्या.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांचा भारत दौरा आटोपल्यानंतर सर्वांचं लक्ष पुन्हा एकदा पुढील आठवड्यात होणाऱ्या दिल्ली विधानसभा निवडणुकीवर केंद्रित झालं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिल्लीत 4 प्रचारसभा होणार आहेत, तर सकारात्मक सर्वेक्षणांमुळे आम आदमी पक्षातही उत्साहाचं वातावरण आहे. मात्र या सर्व वातावरणात सर्व पक्षांच्या घोषणा आणि आरोप प्रत्यारोपांवर कडक नजर ठेवण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला आहे. एवढंच नाही तर नेत्यांच्या पत्रकार परिषदांवरही आयोगाची नजर राहणार आहे. दरम्यान काँग्रेस आणि भाजपा मतदारांना लाच देत असल्याच्या मुद्द्यावर आपनं कोणतीही वक्तव्य करू नये या निवडणूक आयोगाच्या निर्देशाविरोधात उच्च न्यायालयात जाणार असल्याचं पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांनी सांगितलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या गाभा समितीची बैठक आज नवी दिल्लीत अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीत दिल्ली विधानसभा निवडणूक प्रचाराचा आढावा आणि आगामी व्यूहरचनेबाबत चर्चा झाल्याचं समजतं. या बैठकीत जम्मू काश्मीरमध्ये PDP बरोबर सरकार स्थापन करण्याबाबतही चर्चा झाल्याचं म्हटलं जात आहे. मात्र यासंदर्भात पक्षातर्फे कोणतंही निवेदन अद्यापर्यंत देण्यात आलेलं नाही. जम्मू काश्मीरमधल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरही राज्यात कोणत्याही पक्षाला सत्ता स्थापन करता न आल्यामुळे राजकीय अस्थिरतेचं वातावरण असलं तरी राज्याच्या राज्यसभेवर 4 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीमुळे राजकीय समीकरणं हळूहळू बदलू लागली आहेत. राज्यसभेच्या निवडणुकीमुळे नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस तर दुसरीकडे PDP आणि भाजपामध्ये सूर जुळू लागले आहेत. काँग्रेसचे नेते गुलाम नबी आझाद यांनी काल नॅशनल कॉन्फरन्सच्या पाठिंब्यावर उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसंच भाजपा आणि PDP दरम्यानही राज्यसभा निवडणुकीसाठी देवाणघेवाण झाल्यानं सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा होण्याची चिन्ह आहेत. जम्मू काश्मीरच्या विधानसभेत 87 जागा असून PDPकडे 28, भाजपाकडे 25, नॅशनल कॉन्फरन्सकडे 15 तर काँग्रेसकडे 12 जागा आहेत. विधान परिषदेवर बिनविरोध निवडून आलेले नवनिर्वाचित सदस्य विनायक मेटे, स्मिता वाघ आणि महादेव जानकर यांनी काल विधानभवनात सदस्यत्वाची शपथ घेतली. सभापती शिवाजीराव देशमुख यांनी त्यांना ही शपथ दिली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. याचबरोबर विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, उपसभापती वसंत डावखरे, महसूल मंत्री एकनाथ खडसे, संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट, ग्रामविकास राज्यमंत्री दीपक केसरकर, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, विधिमंडळाचे प्रधान सचिव अनंत कळसे आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सर्व नवनिर्वाचित सदस्यांचं पुष्पगुच्छ देऊन यावेळी अभिनंदन करण्यात आलं.
मुंबईत माहीम कॉजवे पंपिंग स्टेशनमध्ये उभारण्यात आलेल्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचं काल लोकार्पण करण्यात आलं. दररोज 10 लाख लिटर सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याची क्षमता असलेला हा प्रकल्प मुंबई महापालिकेच्या तांत्रिक मार्गदर्शनाखाली हिंदुस्थान कोका कोला बेवरेजेसच्या भागीदारीत उभारण्यात आला आहे. राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या हस्ते काल या प्रकल्पाचं लोकार्पण करण्यात आलं. मुंबईत मालवणी, वर्सोवा, माहीम कॉजवे आणि कुलाबा या 4 ठिकाणच्या पंपिंग स्टेशनांद्वारे मोठ्या प्रमाणावर सांडपाणी समुद्रात सोडलं जातं. मात्र माहीम कॉजवे इथल्या या प्रकल्पामुळे या पाण्यावर प्रक्रिया केल्यानंतर ते पिण्याव्यतिरिक्त अन्य कामांसाठी वापरण्यायोग्य होणार असल्याची माहिती महापौर स्नेहल आंबेकर यांनी यावेळी दिली.
चांगलं पाणी देण्यामध्ये मुंबई महानगरपालिका ही अव्वल दर्जाची आहे, परंतु जो सीवेज वेस्ट वॉटर जो असतो त्याला काय करायचं ही खूप मोठी समस्या आज महानगरपालिकेसमोर आहे. आणि इथे कुठेतरी आपल्याला चांगला सपोर्ट जर आज कोका कोलाकडून मिळत असेल तर नक्कीच ते एक त्यांचं स्तुत्यास्पद आहे आणि पुढचं मेंटेन करण्याची आपण जबाबदारी घेतोय आणि असेच आपण अजून प्रकल्प राबवूया.
हा प्रकल्प म्हणजे सरकारी खासगी भागीदारीचं उत्तम उदाहरण असून प्रक्रिया केलेल्या पाण्याच्या इतर कामी होणाऱ्या वापरामुळे शुद्धीकरण केलेल्या पेयजलाची मोठी बचत होणार आहे, असं उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी यावेळी सांगितलं. मुंबई उपनगर जिल्ह्याच्या 238 कोटी 74 लाख रुपयांच्या वार्षिक सर्वसाधारण योजनेला मंजुरी देण्यात आली असून यात अनुसूचित जातीसाठीच्या 75 कोटींच्या तर आदिवासींसाठीच्या 6 कोटींच्या योजनांचा समावेश असल्याची माहिती मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री विनोद तावडे यांनी काल जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर दिली. शासकीय कार्यालयातलं कामकाज पारदर्शक होण्यासाठी मुंबई उपनगर जिल्ह्यातल्या शासकीय कार्यालयात CCTV बसवण्यात येणार असून दर 3 महिन्यांनी जिल्हा नियोजन समितीची बैठक घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सर्व आमदारांची दर 6 महिन्याला एक बैठक आयोजित करणार असून महानगरपालिका आणि राज्य सरकार यांच्यात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समन्वय समितीची बैठक व्हावी यासाठी देखील प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारविरोधात नवं आंदोलन सुरू करणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी सांगितलं. ते काल राळेगण सिद्धी इथं पत्रकारांशी बोलत होते. काळा पैसा देशात परत आणणं आणि लोकपाल नियुक्त करणं याबाबतची वचनं केंद्र सरकारनं पूर्ण केली नाहीत असं हजारे यांनी म्हटलं आहे. सरकार भ्रष्टाचार संपवण्याबाबतही गंभीर नसल्याचा आरोप हजारे यांनी केला आहे. तळागाळातल्या विद्यार्थ्यांना संगणकीय ज्ञान मिळावं आणि ते आजच्या स्पर्धेच्या युगात टिकावेत यासाठी केंद्र शासनानं सुरू केलेल्या ICT या महत्वाकांक्षी योजनेचा सकारात्मक परिणाम दिसतोय. वाशिम जिल्ह्यातल्या शाळांमध्ये या योजनेअंतर्गत चाललेल्या उपक्रमाचा हा आढावा.
आज माहिती तंत्रज्ञानाचं जाळं सर्वत्र पसरल्यानं संगणकीय कामकाजाला महत्त्व प्राप्त झालंय. ग्रामीण भागात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही संगणकीय ज्ञान प्राप्त व्हावं या हेतूनं केंद्र शासनानं ICT योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या तसंच अनुदानित खाजगी शाळांमधल्या विद्यार्थ्यांना संगणकीय शिक्षण देण्यात येतं.
संगणकीय शिक्षण आज काळाची गरज आहे. आमच्या शाळेतच आम्हाला संगणकीय शिक्षण मिळत असून आमच्याकरिता ही महत्त्वाची बाब आहे. शासनाने हा उपक्रम आमच्या शाळेत सुरू केल्याबद्दल शासनाचे मानावे तेवढे आभार थोडेच आहेत.
वाशिम जिल्ह्याच्या ग्रामीण भागातल्या 139 शाळांमधून या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना संगणकीय शिक्षण देण्यात येत आहे. याकरता शाळांमध्ये स्वतंत्र संगणकीय कक्षाची निर्मिती करण्यात आली आहे. 30,000 विद्यार्थी या उपक्रमाअंतर्गत संगणकीय शिक्षण घेत आहेत. शिक्षण अधिकार अधिनियमानुसार माध्यमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरता माहिती तंत्रज्ञान हा विषय अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आला असून या बदलामुळे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना बदलत्या जगासोबत टिकून राहणं शक्य होणार आहे.
नागपूर इथल्या ताजबाग परिसराचं महत्त्व लक्षात घेऊन तिथला विकास प्राधान्यानं करावा अशी सूचना नियोजन राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी काल दिली. ताजबाग विकास आराखड्याअंतर्गत करायच्या विविध कामांसंबंधीची आढावा बैठक मंत्रालयात आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी त्यांनी या सूचना दिल्या. या परिसराचा विकास करण्यासाठी ताजबाग विकास आराखडा तयार करण्यात आला असून सुमारे 24 एकर जमिनीवरील दर्ग्याचं सुशोभीकरण आणि पायाभूत सुविधांसह विकास कामं करण्यात येणार असल्याची माहिती केसरकर यांनी दिली. यासाठी सुमारे 132 कोटी रुपये खर्च येणार असून दर्ग्याकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याचं विस्तारीकरण, संरक्षक भिंत, हायमास्ट लाईटची व्यवस्था अशी विविध कामं करण्यात येणार असल्याचं केसरकर यांनी यावेळी सांगितलं. तसंच देशी विदेशी भक्तांची गर्दी लक्षात घेऊन नागपुरात अनेक ठिकाणी या स्थळाविषयी फलक लावण्यासंबंधीच्या सूचनाही त्यांनी केल्या. जागतिक बाजारपेठ म्हणून 2500 वर्षांपूर्वी प्रसिद्ध असलेल्या तगर अर्थात तेर या गावाचं उत्खनन करण्याची परवानगी नुकतीच मिळाली आहे. या उत्खननामुळे उस्मानाबाद तालुक्यात तेरच्या टेकड्यांमध्ये लपलेला प्राचीन इतिहास आता उघड होणार असल्यामुळे इतिहास आणि पुरातत्व अभ्यासकांचं लक्ष या उत्खननाकडे लागलं आहे.
उस्मानाबाद तालुक्यातील तेर या गावातून प्राचीन काळी थेट रोम आणि इजिप्तशी मातीची भांडी, कपडे आणि इतर वस्तूंचा मोठा व्यापार व्हायचा. तेरवर मौर्य, चालुक्य, राष्ट्रकूट, सातवाहन, यादव, मुस्लिम आदी राजवटी झाल्या. सातवाहनांचं तर ते आर्थिक राजधानीचं ठिकाण होतं.
आधीच्या काही उत्खननामध्ये या ठिकाणी डायरेक्ट रोमशी त्यांचा व्यापार होता, काही संबंध होते हे पुराव्यानिशी सापडलेले आहे. या इथे 7 टेकड्या आहेत आणि त्यापैकी कोट नावाच्या या टेकडीवर आम्ही उत्खनन करण्याचे सध्या ठरवलेले आहे.
1958मध्ये पहिल्यांदा आणि त्यानंतर 6 वेळा म्हणजे एकूण 7 वेळा इथं उत्खनन झालं. आज तेरमध्ये महार, सुलेमान, बैरागी, कोट, रेणुकाई, मुलांनी या 6 टेकड्या, संत गोरोबांचं घर, 5 मंदिरं, शेतातली तीर्थकुंड, शिलालेख, चैत्यगृह या जागा पुरातत्व विभागाच्या संरक्षित स्मारक म्हणून ताब्यात आहेत. यातल्याच कोट आणि बैरागी या टेकड्यांची साफसफाई करून या ठिकाणी उत्खनन होणार आहे. त्यासाठी पुरातत्व विभागाचे तज्ज्ञ, अभ्यासक आणि विद्यार्थी यांचं पथक इथं आलं आहे.
हे उत्खनन तेरच्या 2000 वर्षाच्या इतिहासावर अधिक प्रकाश टाकेल. तेरच्या इतिहासामध्ये एक इसवी सनाच्या तिसऱ्या शतकापासून ते पाचव्या शतकापर्यंत म्हणजे एक 200 ते 300 वर्षाचा कालखंड हा डार्क पिरियड आहे. या काळात नेमकं काय झालं हे सांगू शकत नाही कोणी. मग कोणी म्हणतात पूर आला, कोणी म्हणतात आग लागली, परंतु एक पिरियड असा आहे तेरच्या की जो पूर्णपणे ब्लँक आहे, पूर्णपणे डार्क आहे. तर या उत्खननाच्या अनुषंगानं या पर्टिक्युलर पिरियडबद्दल जर काही अवशेष सापडले तर मला असं वाटतं की तेरचा इतिहास नव्याने आणखीन समोर येईल.
शेतीची नांगरट, दफनभूमीचा वापर आणि टेकड्यांवरील नवीन घरांच्या बांधणीमुळे प्राचीन ठेवा नष्ट होत चालला होता. या परिसरात आजही नाणी, मूर्त्या अशा प्राचीन वस्तू सापडतात. या उत्खननामुळे तेरचा आणि एकूणच भारताचा इतिहास नव्यानं मांडण्याची संधी अभ्यासकांना उपलब्ध होऊ पाहत आहे.
जळगाव जिल्ह्यातल्या 34 मुख्य पोलीस ठाण्यांपैकी 30 पोलीस ठाण्यांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. इंटरनेटद्वारे हे सर्व पोलीस ठाणे आणि परिसर जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मोबाईलवर 24 तास दिसू शकणार आहेत. अशा प्रकारे ही यंत्रणा कार्यान्वित करणारं जळगाव जिल्हा पोलीस कार्यालय राज्यातलं पहिलंच हायटेक प्रणालीचं कार्यालय आहे. दूर अंतरावरील पोलीस ठाण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवल्यास त्या ठिकाणी पोहोचून निर्णय घेईपर्यंत विलंब होत असल्यानं प्रशासन लोकाभिमुख आणि गतिमान करण्यासाठी ही पावलं उचलण्यात आली आहेत, असं जिल्हा पोलीस अधीक्षक जालिंदर सुपेकर यांनी सांगितलं. या आधुनिक हायटेक प्रणालीसाठी जिल्हा नियोजन समितीकडून 14 लाख रुपयांचा निधी मिळाला आहे. मिहान प्रकल्पामध्ये गुंतवणूक केलेल्या उद्योजकांना येणाऱ्या अडचणी सोडवून त्यांना उद्योग उभारणीसाठी शासन सर्वतोपरी सहकार्य करेल, असं आश्वासन ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलं आहे. ऊर्जामंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर इथल्या मिहान प्रकल्पामध्ये गुंतवणूक केलेल्या उद्योजकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी काल एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते.
मिहान प्रकल्पातील गुंतवणूक केलेल्या उद्योजकांनी येत्या 3 महिन्यात प्रकल्प कार्यान्वित करणं अपेक्षित आहे, असं ते यावेळी म्हणाले. या प्रकल्पामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचा मानस असून कर्मचाऱ्यांसाठी पोलीस स्टेशन, फायर स्टेशन, दवाखाना, रस्ते, वाहतूक सुविधा पुरवण्यासाठी जलदगतीनं प्रयत्न करण्यात येत असल्याचं त्यांनी म्हटलं. मिहानसाठी नवीन धोरण ठरवण्यात येणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान कायद्याचं पालन करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं गुगल इंडिया आणि संबंधितांना दिले आहेत. तसंच यासंदर्भातल्या जाहिराती प्रसारित केल्या जात असतील तर त्या थांबवण्याचे आदेशही न्यायालयानं दिले आहेत. तसंच धोरणं आणि सेवा संबंधीच्या अटीच्या पानावर प्रसूतीपूर्व लिंग निदान चाचण्यांना आळा घालणारा न्यायालयाचा आदेश दाखवण्यात यावा अशा सूचनाही न्यायालयानं दिल्या आहेत. आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये पदकं मिळवणाऱ्या खेळाडूंच्या बक्षिसांच्या रकमेत वाढ करण्याचा निर्णय केंद्रीय क्रीडा मंत्रालयानं घेतला आहे. त्यानुसार आता ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये सुवर्णपदक मिळवणाऱ्या खेळाडूला 75 लाख रुपयांचं, रौप्य पदक मिळवणाऱ्याला 50 लाखांचं तर कांस्य पदक पटकावणाऱ्याला 30 लाख रुपयांचं बक्षीस दिलं जाईल. तर आशियाई स्पर्धा आणि राष्ट्रकुल स्पर्धांमधल्या सुवर्णपदक विजेत्या खेळाडूला 30 लाख रुपयांचं, रौप्य पदक पटकावणाऱ्याला 20 लाखांचं तर कांस्य पदक जेत्या खेळाडूला 10 लाख रुपयांचं बक्षीस दिलं जाणार आहे. अंध, बधीर आणि विशेष ऑलिम्पिक स्पर्धांमधल्या पदक विजेत्या खेळाडूंचाही सुधारित योजनेत समावेश आहे. वर्ष 2016च्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं यजमानपद भारताला मिळालं आहे. 2016मध्ये 11 मार्च ते 3 एप्रिल या कालावधीत या स्पर्धा होतील, अशी माहिती ICC अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं दिली आहे. T20 पात्रता स्पर्धा 2015मध्ये 6 जुलै ते 26 जुलै या कालावधीत आयर्लंड आणि स्कॉटलंड इथं होतील. ICCनं आगामी काळातल्या आपल्या इतर स्पर्धांचं वेळापत्रकही दुबई इथल्या बैठकीनंतर घोषित केलं आहे. त्यानुसार 19 वर्षाखालील क्रिकेट विश्वचषक स्पर्धा 2016मध्ये बांगलादेशात 22 जानेवारी ते 14 फेब्रुवारी या कालावधीत होणार आहेत. तर महिलांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धा इंग्लंडमध्ये 2017 या वर्षात 4 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट दरम्यान खेळवल्या जाणार आहेत. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला अजिंक्यपदाची अंतिम लढत रशियाची मारिया शरापोवा आणि अमेरिकेची सेरेना विल्यम्स यांच्यात रंगणार आहे. आज झालेल्या उपांत्य लढतीत शरापोवानं रशियाच्याच मकोरोवर 6-3, 6-2 अशी सहज मात केली. तर सेरेना विल्यम्सनं अमेरिकेच्याच मॅडिसन कीजचा 7-6, 6-2 असा सरळ पराभव केला. पुरुष एकेरीच्या उपांत्यपूर्व लढतीमध्ये काल जोकोविचनं रावनिकवर 7-6, 6-4, 6-2 असा विजय मिळवला. तर वावरिंकानं निशिकोरीवर 6-3, 6-4, 7-6 अशी मात करत उपांत्य फेरी गाठली.
उपांत्य फेरीत जोकोविच विरुद्ध वावरिंका तर मरे विरुद्ध बर्डिच अशा लढती रंगणार आहेत. स्पर्धेच्या मिश्र दुहेरीत काल भारतीय खेळाडूंनी उपांत्य फेरीत धडक मारली. सानिया मिर्झा आणि ब्रुनो सोआरेस आणि कॅसेट डेलाक्वा आणि जॉन पियर्स यांच्यावर 6-2, 6-2 अशी सरळ मात केली. तर लिएंडर पेस आणि मार्टिना हिंगिस यांच्या जोडीनं आंद्रे लावाकोवा आणि अलेक्झांडर पेया यांना नमवलं. सानिया मिर्झा आणि लिएंडर पेस यांच्या या यशामुळे भारताच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. पुलवामा इथं दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत शहीद झालेले कर्नल MN Roy यांच्यावर सैनिकी इतमामात आज नवी दिल्लीत अंत्यसंस्कार करण्यात आले. कर्नल राय हे 42व्या राष्ट्रीय रायफलचे कमांडिंग ऑफिसर होते. या प्रजासत्ताक दिनी म्हणजेच चकमकीच्या एक दिवस आधी त्यांना युद्धसेवा पदक या शौर्य पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. सेना प्रमुख जनरल दलबीर सिंग यांच्यासह तिन्ही सेवा दलांच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी कर्नल राय यांना श्रद्धांजली वाहिली. नवी दिल्लीच्या विजयपथावर आज संध्याकाळी लष्कराच्या बँड पथकांच्या बीटिंग the retreat या सघोष संचलनानं यंदाच्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याची सांगता होणार आहे. लष्कराच्या तिन्ही दलांची बँड पथकं विविध सुरावटीवर संचलन करून राष्ट्रपतींना मानवंदना देतील. या सोहळ्यासाठी यंदा बँड पथकांनी 20 नव्या सुरावटी तयार केल्या आहेत. या सुरावटी सादर करताना विविध नयनरम्य आकार तसंच प्रतिकृती सादर करण्याची या कार्यक्रमाची परंपरा आहे. आज संध्याकाळी 4:45 वाजल्यापासून दूरदर्शनवर या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. अमेरिकेच्या काही भागात कालपासून मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी होत आहे. बर्फाळ वादळ काल अमेरिकेच्या बोस्टन आणि न्यू इंग्लंड इथे येऊन धडकलं. त्यामुळे इथल्या तापमानात उणे 12 अंश सेल्सिअस इतकी घट झाली. या बर्फवृष्टीमुळे 45 लाख लोक प्रभावित झाले आहेत. काही ठिकाणी 3 फूट इतका बर्फ पडला असून किनाऱ्यालगतच्या भागात पूरही आला आहे. मॅसेच्युसेट्समध्ये तर 5 ते 6 फूट इतकी बर्फवृष्टी झाली. त्यामुळे इथली वाहतूक बंद करण्यात आली होती. मात्र आता रस्त्यावरून बर्फ उचलण्याचं काम चालू आहे. नागरिकांना मात्र घरातच राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. एस जयशंकर यांनी परराष्ट्र सचिव पदाचा कार्यभार स्वीकारला. 3G spectrum लिलावासाठी आधारभूत किंमत निश्चित. सरकारी तिजोरीत 1 लाख कोटीची भर अपेक्षित. व्होडाफोन कर प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात अपील न करण्याचा केंद्राचा निर्णय, विदेशी गुंतवणूकदारांना दिलासा. दावोस परिषदेच्या माध्यमातून राज्यात अब्जावधीची गुंतवणूक आणण्यात मुख्यमंत्री यशस्वी. शेतकऱ्यांसाठी व्हॅल्यू चेन उपक्रम राबवणार. नियम शिथिल करण्याचे रिझर्व्ह बँकेचे सर्व बँकांना निर्देश.
आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये पदकं पटकावणाऱ्या खेळाडूंच्या पुरस्कारधनात वाढ करण्याची केंद्रीय क्रीडा मंत्रालयाची घोषणा. पुढच्या वर्षी होणाऱ्या T20 विश्वचषक स्पर्धेचं यजमानपद भारताकडे. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या महिला एकेरीची अंतिम लढत मारिया शरापोवा आणि सेरेना विल्यम्स यांच्यात रंगणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. बीटिंग the retreat या प्रजासत्ताक दिन सोहळ्याच्या थेट प्रक्षेपणामुळे आज संध्याकाळी 5 वाजताचं बातमीपत्र प्रक्षेपित करण्यात येणार नाही. त्यामुळे पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.